नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे निवडणुकीची, पाहूया सविस्तर. धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी धाराशिव तालुक्यातील सारोळा या मूळ गावी जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान केंद्रावर मतदानाचा अधिकार बजावला आहे. मतदानास प्रारंभ होण्यापूर्वी महिलांनी मतदान यंत्राची आरती ओवाळून पूजा केली आहे. तसेच आमदार कैलास पाटील यांचे देखील औक्षण केले. यावेळी देशाच्या लोकशाहीच्या या मोठ्या उत्साहामध्ये मतदार बंधूंनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मतदानाचा अधिकार बजवावा असे आवाहन आमदार कैलास पाटील यांनी केले. पाहूया काय म्हणाले ते.
आज आपल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होत आहे आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा हा उत्सव आज आपण पूर्ण देशभर साजरा करत असताना आज मी माझं मतदान स्वतः इथे येऊन केलेलं आहे आणि माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या ह्या देशाच्या लोकशाहीच्या उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि आपल्या देशाचं पुढचं भवितव्य ठरवण्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य ठरवण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं, हीच माझी सर्वांना विनंती आहे.
GK न्यूजसाठी आनंद साखरे, धाराशिव. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.